जास्त नाही घेत. बाबांनी तानाजी मालुसरेची माहिती तुम्हाला सांगितली. फक्त 2 मिनिटं. शिवाजी महाराज आंध्र प्रदेशमध्ये गेले. आंध्र प्रदेशाच्या त्या मुक्कामामध्ये महाराजांनी देवाचं दर्शन घेतलं. दर्शन करून आल्यानंतर महाराजांना वाटलं की मंदिराला घाट नाहीयेत, म्हणून महाराजांनी घाट बांधून दिले. एवढंच नाही तर मंदिराच्या चारी कोपऱ्यांना एक देऊळ होतं. महाराजांना वाटलं एक देवळाची कमतरता आहे, म्हणून महाराजांनी देऊळ बांधून दिलं. तिथल्या लोकांना वाटलं की ऐसा राजा होणे नाही, हा आंध्र प्रदेशमध्ये मंदिर बांधतोय, म्हणून त्या चौथ्या राऊळामध्ये आपण महाराजांचीच मूर्ती बसवावी. महाराजांच्या जिवंतपणी महाराजांचं पहिलं स्मारक होतंय. त्यानंतर महाराज दक्षिणी दिग्विजय करून कर्नाटकमध्ये गेले. कर्नाटकात कोळखिंडी नावाचं गाव आहे. कधी गेलात कर्नाटकामध्ये तर तुम्हाला आढळेल. त्या कर्नाटकामध्ये सुद्धा महाराजांनी एका बाईची स्मारक उभी केली आणि त्या बाईने सुद्धा महाराजांचं एक छायाचित्र काढून घेतलं. महाराजांच्या जिवंतपणीच महाराजांचं दुसरं स्मारक आहे, दुसरं स्मारक कर्नाटकमध्ये. मला एक विशेष गोष्ट वाटली मित्रांनो की बघा ना, किल्ले कसे बांधलेत महाराजांनी. इथं कोंढाणा, तिकडं राजगड, तिकडं तोरणा. किती नियोजन असेल. जर कोंढाण्यावर सैन्य आलं तर राजगडाला कळेल, राजगडावर सैन्य आलं तर कोंढाण्याला कळेल, कोंढाण्यावर सैन्य आलं तर तोरणाला कळेल. किती नियोजन आहे. मला एक नियोजन फार आवडतं, तुमची इच्छा असेल तर सांगतो. अफजल खानाचं नियोजन. ज्यावेळेस शिवाजी महाराज अफजल खानाला मारायला निघाले त्यावेळेस सोबत घेतला जीवा महाला. का? अहो दानपट्टा चालत होतो. नियोजन बघा बरं का, दानपट्टा चालत होतो. दुसरा घेतला संभाजी कावजी कोंढाळकर. अहो पण तोच का? समोर अफजल खान आहे ना. आखाड्यात पैलवान उतरवायचे झाले तर एकाच गटाचे असावे, म्हणजे कुस्ती रंगती. म्हणून घेतलाय संभाजी कावजी कोंढाळकर. आणखीन आठ अंगरक्षक घेतले. महाराज पुढे चालले. चालता चालता परत महाराज सपकले. महाराजांनी जीवाला विचारले, जीवा कात्रे आहे का रे? जीवाला काही कळना. अफजल खानाच्या भेटीला निघाल्या, तलवार घेतली असेलच की, कात्री कशाला? पण महाराजांनी विचारलं, जीवा कात्री आहे का? जीवा न्हावी समाजाचा. जीवा म्हणजे म्हणलं जे आहे की. राजा म्हणे, काढ काढ, आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की भेटी वेळी अफजल खानाला हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात आली नाही पाहिजे. किती नियोजन करून निघाले. त्या नियोजनाला आपल्या भाषेत म्हणतात मायक्रो प्लॅनिंग, सूक्ष्म नियोजन. केस ओढल्यावर काय वेदना होतात, त्या भेटी वेळी जर अफजल खानानं दाढी ओढली, वेदना झाल्या तर तो एक क्षण आपल्या मृत्यूचं कारण ठरू शकतो. म्हणून महाराज म्हटले, जीवा आमची दाढी बारीक कर, इतकी बारीक कर की भेटी वेळी अफजल खानानं हातात धरायची म्हटली तर त्याच्या हातात आली नाही पाहिजे. जाता जाता सांगून दिलं महाराजांनी. महाराजांनी जीवाला सांगितलं, जीवा तू आमच्या बरोबर शामियानात आत यायचं, पण तू माझ्याकडे बघायचं नाही, तू खानाकडे बघायचं नाही, तू फक्त सय्यद बंडा बघायचा बस.
महाराजांनी संभाजीला सांगितलं, संभाजी तू आमच्यासोबत शामियानात आत यायचं नाही, तू माझ्याकडे बघायचं नाही, तू कृष्णाजीकडे बघायचं नाही, आमचं आत काय चाललंय तुला देणं घेणं नाही, पण अफजल खान जर शामियानातनं जर जिवंत बाहेर आला तर त्याला जिवंत ठेवायचं नाही, जबाबदारी तुझी. प्रत्येकाला जबाबदारी दिली. आणि दुपारी 12 12:30 वाजेपासून निघालेले राजे दुपारी बरोबर 2 वाजता अफजल खानाच्या छावणीसमोर येऊन पोहोचतायत. अफजल खानाच्या छावणीसमोर येऊन पोहोचल्यानंतर तसा खान उठून उभा राहिला. बकलाला विचारलं, ये शिवाजी? बकलाने मान डोलवली. खान 2 पावलं पुढे गेला, बाहू फैलावली, आव शिवाजी राजे. राजे गळाभेटीसाठी पुढे गेले, खानाच्या मिठीत गेले, खानाच्या भाऊराजांच्या पाठीवर पडला, दम पडला, जोर वाढला, मिठ्याबळी गेली, राजगुरू मरले, फत्यातून खानाच्या कट्टर अंकाला पडत निसटली, दगा जाणूला भास्मता निघाली, अरे खुपसली खानाच्या पोटात, अरे दगा करत खान करायला कोतळा बाहेर पडला, पण त्यातून बेसावध राजांना कृष्णाने धावून आला, मस्तकावर वार झाला, राजा भिडकाडले, पण त्या संधीचा फायदा घेऊन सय्यद बंडा पुढे झाला. सय्यद बंडाच्या दानपट्ट्यानं महाराजांचं मस्तक छाटणार. त्याच वेळी जीवा महाराजच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात वरच्यावर उडवला आणि इतिहास पुटपुटला. होता जीवा किती नियोजन, किती नियोजन. मला सांगा मित्रांनो, जर जीवा महाला जास्त नाही एक सेकंद उशीर करतात तर जीवा महालाच्या दानपट्ट्यानं सय्यद बंडाचा हात छाटला जायच्या ऐवजी सय्यद बंडाच्या दानपट्ट्यानं आमच्या महाराजांचं मस्तक छाटलं गेलं असतं. मग कळतं आम्हाला शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये असे माणसं का घेतली, दुसरा का नाही कोण घेतला त्या नियोजनात जीवा महालाच का, याचं कारण हे. मी जाणीवपूर्वक विधान करतो. 50 वर्षाचं चरित्र काढा तुम्ही शिवाजी राजांचं, 50 वर्षाच्या चरित्रामध्ये एक माणूस तुम्हाला मुख्य भूमिकेत परत दिसणार नाही. आहेत 50 वर्षाच्या चरित्रामध्ये अवतीभोवती माणसं 30-30 आहेत, पण प्रत्येक प्रसंगात नायक म्हणून वेगळ्या, प्रत्येकाला जबाबदारी वेगळी आहे. 50 वर्षाचं चरित्र काढा तुम्ही शिवाजी राजांचं, 50 वर्षाच्या चरित्रामध्ये जीवा महाला तुम्हाला प्रतापगडाच्या रणसंग्रामातच भेटेल, तो पुरंदरावर दिसणार नाही. पुरंदरावर मुरारबाजी, तिथं बाजीप्रभू येणार नाही, बाजीप्रभू पावनखिंडीत, तिथं तानाजी असणार नाही, तानाजी कोंढाण्यावर, तिथं नेताजी भेटणार नाही, नेताजी आग्र्यात, तिथं येसाजी असणार नाही, येसाजी कर्नाटकात, तिथं सूर्याजी भेटणार नाही. प्रत्येक ठिकाणी नवा माणूस आहे. हे अद्भुत नियोजन फक्त महाराजांच्या चरित्रात अभ्यासाला भेटतं. मित्रांनो, मी तुम्हाला हे का सांगतोय, मी कोंढाण्यावर असून सुद्धा मी अफजल खानाचं चरित्र का सांगतोय, प्रतापगडाचं का सांगतोय? कारण आपण किल्ल्यावर येतो तो फक्त एन्जॉय करायला येतो, बास, कशालाच येत नाही. माझं एक मत आहे, किल्ल्यावर एन्जॉय करण्यापेक्षा हा किल्ला कोणत्या काळातला आहे, कसा बांधलाय, कशा प्रकारचा आहे, किल्ल्याची माहिती समजून घ्या. या किल्ल्यावर कोण लढलं. आता मला खाली एक जण भेटला, म्हणे महाराज ते तानाजी मालुसरेचा हात तुटला होता, तो हाच किल्ला का म्हणे. महाराज किती किती दुःखदायी गोष्ट आहे ही. माहिती नाही इथं कोण लढलंय तरी या किल्ल्याला फिरायला येतात. आता बघितलं मी कसे लोक विखुरलेले. आजकाल पोरांना फक्त फॅशन झाली आहे, फॅशन. मित्रांनो, एक गोष्ट मला कायम सतत आढळते. आमच्या गावात शिवजयंती होती, शिवजयंती फार आनंदाने साजरी केली. गाव असं भगवं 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 झालं होतं. एक पोरगा माझा मित्र मला भेटला आणि तो मला म्हटला, महाराज कसा दिसतोय? त्याला म्हटलं एक नंबर दिसतोय, भगवा दिसतोय. तो म्हणे महाराज भगवं रक्त आहे म्हणे, भगवं.
अरे म्हटलं तुझ्या पांढऱ्या पेशा वाढल्या, तुला लाल रक्त भगवं दिसायला लागलंय. मित्रांनो, शिवाजी महाराजांनी आपल्याला रक्त भगवं नाही दिलंय, विचार भगवा दिलाय. काय दिलाय?
विचार बघा.
विचार भगवा. म्हणून सांगतो मित्रांनो, म्हणून सांगतो, आपले स्वराज्य जपा. महाराजांनी जे आपल्याला गडकोट करून दिले, बाबा हर वेळेस सांगतात, बाबा प्रत्येक वेळेस सांगतात की गड किल्ल्यांवर घाण करू नका, तरी काही लोक करतातच करतातच. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे महाराज, सगळ्यात मोठी शोकांतिका आहे.
शोकांतिका आहे ती.
म्हणून आपण काही गोष्टी न टाळल्या पाहिजेत.
टाळल्या पाहिजे.
आणि आज आपण हिंदू असून सुद्धा आपण काय करतो, गंध लावायला सुद्धा लाज वाटते मित्रांनो. गंध लावायला ज्या ज्या बाईंना लहान लहान मुलं असतील ना, त्यांना मी सांगतो की मुलांना मंदिरात न्या, गंध लावायला शिकवा. कारण गंध नुसता धर्म म्हणून नाही लावत, गंध लावण्याचे सुद्धा फायदे आहेत. ऐका, it is a great hypnotism from your water blood aside directly connected to your heart, did is call heart and from your started to the blood circulator system in our internal human body. चेतना केंद्र इथं एकदा गंध लावल्याने हजार कमळ फुलतात. किती?
हजार.
हजार. म्हणून गंध लावायला शिकवा, आपली परंपरा जपायला शिका. शिवाजी महाराजांनी आपल्याला काय शिकवलंय ते जपा. गड किल्ल्यावर नुसतं एन्जॉय करू नका, तर गड किल्ले कशासाठी आहेत हे एवढं जाणून घ्या. बाबा प्रत्येक वेळेस तेच सांगतात. लोक फक्त व्हिडिओ काढून स्टोरी बिरी कोंडा नाही गेलो तो असं गेलो तो तसं गेलो तो, हे करू नका. एवढीच विनंती करतो आणि ते थांबतो. जय जिजाऊ.
जय शिवराय.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.